लाडक्या बहिणीसाठी एक गाणं.
ह्या सरकारना बाई योजना आणली मोठी, योजना आणली ग बाई लाडक्या बहिणीसाठी. ह्या योजनेसाठी चक्र मारिल्या बाई, मारिल्या पंधरा सोळा, तवा चौकून ग कागद झाले गोळा, तवा चौकून ग कागद झाले गोळा. ह्या सरकारना लाडक्या बहिणीचे जोडिले नाते, पण भाऊराया पुढं बंद नका पडू देऊ खाते, पण भाऊराया पुढं बंद नका पडू देऊ खाते. भाऊ मनाना ग मनाना दिसतो मोठा, भाऊ मनाना ग मनाना दिसतो मोठा, पण शेती मालाचा ग मालाचा होऊ नाही तोटा, शेतकऱ्याचा ग कर्याचा होऊ नाही तोटा. पैसे पाठीले ग पाठीले सनबाई राखी, माघाई वाढली लय कुठं करू नये वजा बाकी, माघाई वाढली लय कुठं करू नये वजा बाकी. ह्या सरकारना बाई योजना आणली मोठी, योजना आणली ग ह्या लाडक्या बहिणीसाठी.